नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ञ अमरसिंह लोमटे. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला ऊस पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी छोटी बाळभरणीविषयी माहिती. ऊसाच्या रोपाची लागवड केल्यानंतर 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी 2 ते 3 टन गांडूळ खत, त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार रासायनिक खतांचा डोस त्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचा आहे आणि नांगराच्या सहाय्यानं छोटी पास लावून त्या ठिकाणी आपल्याला ऊसाच्या कोंबाऱ्यांना त्या ठिकाणी मातीची हलकीशी भर द्यायची आहे, जेणेकरून नवीन येणाऱ्या फुटव्याचे नियंत्रण होणार आहे. तसेच आलेले कोंबारे आपले मजबूत तसेच सशक्त होणार आहेत. आजच्या या महत्वपूर्ण मार्गदर्शनामुळे आपल्या ऊस पिकाचं टनेज वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.